गावचं आहे, काय नाव तळ्याचं त्या ननंदच्या जवळ, ननंदचा हा त्या बोरणा बोरणा प्रकल्प, त्याच्यावर बघा तुम्ही सांडव्याच्या जवळ कधी गेला तर वरचं पाणी खाली पडतं, खालचे मासे वर, धारेतले मासे म्हणतात त्याला. काय म्हणतात कोकणामध्ये? धारेतले चढणीचे मासे म्हणतात. त्याचं नाव काय? चढणीचे मासे. म्हणजे मासा उगमाकडे जातो. तसं समाजाच्या प्रवाहामध्ये आपण राहायचं. समाजाच्या प्रवाहामध्ये राहत असताना आपली वृत्ती मात्र अंतर्मुख करून परमात्म्याकडे, ऊर्ध्वमुखे आळविला सोहम शब्दाचा. ऊर्ध्व म्हणजे वर जाणे, आपल्या गतीला प्राप्त होणे, दिव्य गतीला प्राप्त होणे, आपल्या स्वरूपाकार होणे, मूळ आत्मस्वरूपाकडे जाणे, असा त्याचा अर्थ आहे. आणि हे सर्व तत्वज्ञान भगवान शंकराने, भगवान सोमनाथाने, भगवान वैद्यनाथाने, अनेक नाव आहेत त्याचे, त्या त्या प्रसंगात त्या त्या अवतारामध्ये त्या दिव्य ज्योती आहे ज्योतिर्लिंगाच्या, त्या त्या प्रसंगाला त्या प्रगट झाल्यानंतर तिथे त्यांची नावं प्रगट झालेली आहेत. त्या त्या आणि अवतार कार्यामध्ये ते ते कार्य भगवान शंकराने केलेलं आहे. आणि उपदेश देत असताना धर्मपत्नीला उपदेश दिला पार्वतीला, आणि पार्वतीला उपदेश देत असताना ज्ञानोबांनी वर्णन केले, क्षीरसिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेनो श्री त्रिपुरारी के सांगितले. कर्णकुहरी बरं का, कानाच्या कुहरामध्ये, कानाच्या मध्ये आत त्या हृदगतामध्ये सांगितलं, त्या हृदयामध्ये आत जवळ येऊन सांगितलेलं आहे, कोणी ऐकू नये म्हणून बरं का. तत्वज्ञान तुम्ही म्हणाल का चोरून सांगितलं जातं? अनधिकाऱ्याच्या कानावरती पडू द्यायचं नसतं, लक्षात ठेवा. ते अधिकाऱ्यालाच दिलं पाहिजे, त्याला ती साधना उपासना करता आली पाहिजे बरं का. आणि म्हणून श्रीगुरु एकांतामध्ये उपदेश देत असत. श्रीगुरूने शिष्याला एकांतातच उपदेश द्यावा, पत्नीला सुद्धा शिष्य बनवता येतं, हे भगवान शंकरांनी जगाला दाखवून दिलेलं आहे. आपल्या नवरा बायकोच्या चर्चा संसारातल्याच असतात, प्रपंचातल्या चर्चा असतात. साडी माझी जरा आता जुनी झाली आहे, नवी घेता का, चर्चा तेच असतात. हो, कालपासून सांगायला वरणाला डाळ नाही तर तिकडे देवळाकडे चालले. आपल्या चर्चा संसारातल्या प्रपंचातल्या असतात, दुसरा काही विषय नसतो आपला. पत्नीनं कधी नवऱ्याला ब्रह्मज्ञान विचारलं नाही, आणि नवरा भ्रमातला आहे त्यालाही ब्रह्मज्ञान झालेलंच नाही. इथं नवरा ब्रह्मज्ञानी आहे, इथे नवऱ्याला समाधी लागते, इथे नवरा योगी आहे. हो, राग सावरून आलो तर आंघोळ करतो आपण, पण इथं नवराच अंगाला चिता भस्माले सर्गपेंद्र करोटे परिकरा, इथं नवराच मड्याची राख अंगाला लावून घेतो बरं का. फार माणसं जर सरळ हाताने वागायला लागले, उधळा मादळा करायला लागले, तर एखादा संसारिक माणूस म्हणते जरा मालकाला सांगा वागायचं का अंगाला राख लावून घ्यायचं का म्हणते. अंगाला राख लावणे म्हणजे संसार सोडून स्मशानात जाऊन बसणे. स्मशानेश्वर क्रीडा असं वर्णन आहे बरं का महिम्न स्तोत्रामध्ये. महिम्न पारंते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. भगवान शंकर पुष्पदंत यांनी भगवान शंकराचं शिवमहिम्न स्तोत्र वर्णन केलेलं आहे. त्या शिवमहिम्न स्तोत्रामध्ये सीता भस्मालेपो सर्गपेंद्र करोटे परिकरा, चितेचं भस्म लावतो असं म्हटलेलं आहे. महाकालेश्वर.
भस्म ओटी.